नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. ahmedpurच्या इतिहासात पहिल्यांदा ahmedpurला कॅबिनेट मंत्रीपद मिळालंय आणि या कॅबिनेट मंत्रीपदाचा सन्मान सन्मान करण्यासाठी ahmedpurातल्या नागरिकांनी केंद्रीय कॅबिनेट मंत्री कॅबिनेट सहकारमंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांचा नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित कर केलेला आहे आणि या नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी संयोजन समितीच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या स-, संयोजन समितीचे प्रमुख शिवानंद तात्या हिंगणे आपल्यासोबत आहेत. तात्या, काय कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीनं असणार आहे, काय सांगाल?
Ahmedpur तालुका नागरी सत्कार माननीय या राज्याचे सहकारमंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांचा सत्तावीस तारखेला सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. हेतू असा आहे की या ahmedpur मतदारसंघाच्या जनतेनं भरभरून तीन वेळेस आमदारकी म्हणून त्यांना बहाल केलेली आहे आणि यावेळेस राष्ट्रवादीचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब यांनी त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा दिला आणि सहकार खातं सुद्धा केंद्रबिंदू असल्यानं सहकार खातं त्यांना दिलंय. त्यामुळं मतदार मतदार राजानं असं ठरवलं की आपण द्रष्टा आणि द्रष्ट लागेल असा देखणा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे आणि या सत्काराला ahmedpur तालुक्यातील सर्व जनतेला आमची संयोजन समिती असं आवाहन करते की उद्या आपण वेळ काढून सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये हजर राहावं असं संयोजन समितीच्या वतीनं त्यांना विनंती आहे.
अ, उद्या सत्तावीस तारखेला अ, कार्यक्रमाची सुरुवात आणि अ, कशा पद्धतीचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय काय कार्यक्रम आपण या ठिकाणी अ, या सत्काराच्या निमित्ताने ठेवलेले आहेत?
या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे बांधकाम सार्वजनिक मंत्री वीरेंद्र राजे भोसले साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ते उद्या सकाळी दहा वाजता साताऱ्याहून ahmedpurसाठी त्यांचं प्रयाण होणार आहे आणि ते पाच वाजेपर्यंत ahmedpurला पोहोचतील. त्याच्यानंतर काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. सार्वजनिक बांधकामच्या वतीनं एखादा कार्यक्रम होणार आहे रोडचा आणि आमदार साहेब सकाळपासून या ठिकाणी असल्यामुळं त्यांचे काही वैयक्तिक कार्यक्रम आहेत, ते सर्व कार्यक्रमाला हजेरी लावून दोघे मिळून सहाच्या अंदाजामध्ये महात्मा गांधीच्या भव्य मैदानावर दोघांचं प्रस्थान होणार आहे.
तर या ठिकाणी अ, संयोजन समितीच्या वतीनं या अ, भव्य नागरी सत्काराला सर्व ahmedpur Chakur मतदारसंघातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.